नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा 2024चं नोटिफिकेशन आलेलं आहे. तर 2024ला शिक्षक पात्रता परीक्षा कोणते विद्यार्थी देऊ शकतात, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं त्याचा नेमकं सिलेबस का आहे, म्हणजे अभ्यासक्रम का आहे, कशा प्रकारे तुम्हाला तयारी करणं गरजेचं आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल्समध्ये पाहणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, 2024ची जी शिक्षक भरती आहे किंवा शिक्षक पात्रता परीक्षा आहे, तर त्यासाठी 9 सप्टेंबर 2024पासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सुरुवात झाली आहे. तर शेवटची तारीख आहे मित्रांनो 30 सप्टेंबरपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्या संदर्भाचा डेमो व्हिडिओसुद्धा आपण अपलोड करणार आहोत आजच्या तारखेमध्ये. तर तुम्ही डेमो व्हिडिओ पाहून तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. तर मित्रांनो, 30 सप्टेंबर शेवटची तारीख असेल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, परीक्षा शुल्क किती असेल. तर मित्रांनो, तुम्हाला एक बेसिक सांगतो की तुम्हाला जर प्रायमरीचा टीचर व्हायचं असेल, म्हणजे पहिली ते पाचवीचा जर तुम्हाला जर टीचर व्हायचं असेल, D.Ed झाला असेल, तर तुम्हाला TETचा पहिला पेपर किंवा पहिला पेपर हे उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा पेपर कोणाला उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, जर तुम्हाला 6वी ते 8वीपर्यंत जर शिक्षक व्हायचं असेल प्राथमिक, तर तुम्ही दुसरा पेपर उत्तीर्ण होऊ शकता. जर तुम्ही दोन्ही पेपर जर तुम्हाला जर द्यायचा असेल तर कास्ट कॅटेगरीसाठी 900 रुपये फीस पेमेंट असेल. त्यानंतर जे विद्यार्थी इतर कास्टमधून येतात, म्हणजे ओपन असेल, SBC असेल, त्यानंतर NTC असेल, NTD असेल, तर त्यांना 1200 रुपये फीस असेल. संपूर्ण डिटेल्समध्ये तुम्ही जाहिरातीमध्ये पाहू शकता. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की TETची परीक्षा कोण देऊ शकते, सर्वात महत्त्वाचं. त्यानंतर अभ्यासक्रम का आहे ते आपण या ठिकाणी समजून घेणार आहेत. तर या ठिकाणी पहा, 23 ऑगस्ट 2013चा एक महत्त्वपूर्ण GR आहे. या GRनुसार TETची प्रोसेस कशा प्रकारे असेल, म्हणजे TET कशा पद्धतीने राबवली जाते, या संदर्भाचा महत्त्वपूर्ण GR आहे ते आपण समजून घ्या. तर पहिला GR आहे की बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार 2009नुसार या तरतुदीने शिक्षकाकरता शिक्षक पात्रता परीक्षा ही अनिवार्य करण्यात आली आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना D.Ed झालेला आहे, B.Ed झालेला आहे, जर त्यांना शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला TET उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा तर तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. जर तुम्ही ते उत्तीर्ण असाल, क्वालिफाईड असाल, तर तुम्हाला टेट परीक्षा देता येणार आहे. त्यानंतर ही परीक्षा कोणत्या याच्यासाठी लागू असेल, तर तुम्ही कोणत्याही संस्थेला किंवा कोणत्याही जिल्हा परिषदेच्या शाळेला, नगर परिषद शाळेला जरी तुम्ही त्या ठिकाणी जर शिक्षक म्हणून तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला TET उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर किमान एकदा TET घेतली जाईल अशा प्रकारच्या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिली होती. आता त्यानंतर पहा, कनिष्ठ प्राथमिक पहिली ते पाचवी आणि वरिष्ठ प्राथमिक 6वी ते 8वी या दोन्ही गटासाठी तुम्हाला वेगवेगळे दोन पेपर देणं गरजेचं आहे. पेपर क्रमांक 1 हा पहिली ते पाचवीसाठी असेल. त्यानंतर पेपर क्रमांक 2 हा सहावी ते आठवीसाठी असेल. अशा प्रकारे दोन गट आहेत, तुम्हाला दोन्ही पेपर देणं गरजेचं आहे. दोन्ही पेपरचा सिलेबस आपण समजून घेणार आहेत आणि दोन्ही गटासाठी तुम्हाला अलग अर्ज करावा लागणार आहे आणि अलग त्या ठिकाणी तुम्हाला पेपरसुद्धा देणं गरजेचं आहे. म्हणजे 10 तारखेला तुमचा पेपर असेल, पहिल्या शिफ्टमध्ये पहिला पेपर, दुसऱ्या शिफ्टमध्ये दुसरा पेपर असेल आणि जी काठिण्य पातळी असेल माध्यमिक आणि उच्च माध्यमिक श्रेणीची या ठिकाणी त्या पेपरची काठिण्य पातळी असेल. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, या परीक्षेमध्ये जर तुम्हाला क्वालिफाईड व्हायचं असेल, क्वालिफाईड ही परीक्षा त्या ठिकाणी तुम्हाला जॉब देत नाही. जर या परीक्षेत जर तुम्हाला क्वालिफाईड व्हायचं असेल तर कास्ट कॅटेगरीला 55% घेणं गरजेचं आहे. 55% म्हणजे 83 मार्क, 82 ते 83 मार्क तुम्हाला घेणं गरजेचे आहे 150 पैकी. आणि ओपन कॅटेगरीसाठी 150 पैकी 90 मार्क्स घेणं गरजेचं, तर तुम्ही त्या ठिकाणी क्वालिफाईड होऊ शकता. अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण क्रायटेरिया आहे, ते क्रायटेरिया तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि एकदा तुम्ही TET दिल्यानंतर जर तुम्ही क्वालिफाईड झाल तर तुम्ही वारंवार सुद्धा तुम्ही ती तुमची गुणवत्ता वाढवण्यासाठी देऊ शकता, पण मॅन्डेटरी नाही. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती TET या संदर्भात. म्हणजे आता सर्वात महत्त्वाचं कोणकोणते विद्यार्थी TET देऊ शकतात, तर पहिला पॉईंट आहे मित्रांनो, TET देण्यासाठी जर तुमचं D.Ed झालं असेल, त्याला आता नेमकं नाव काय आहे ते नाव काही असो, D.Ed असेल, DTEd असेल किंवा DLTL असेल, ती काही असेल, जर तुम्ही D.Ed झाला असेल तरी तुम्ही TET देऊ शकता. जर तुमचं D.Edला जर तुम्ही सेकंड इयरला जरी असेल, हाफ इयरमध्ये जरी असेल तर तुम्हाला TET देता येते. त्यानंतर दुसरं आहे मित्रांनो, जर तुमचं B.Ed झालं असेल तरी तुम्ही या ठिकाणी TET देऊ शकता. आणि जर B.Edच्या जर तुम्ही सेकंड वर्षाला जरी असेल, म्हणजे हाफ इयरमध्ये जरी असेल तरी तुम्हाला TET देता येते. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षक होण्यासंदर्भात जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल, म्हणजे व्यावसायिक पात्रता असेल, तर ते जर हाफ इयरमध्ये जरी असतील तरी त्या ठिकाणी तुम्ही ते विद्यार्थी TETची परीक्षा देऊ शकता. म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा देऊ शकतात. अदर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी देता येत नाही, जर दिले तरी त्या ठिकाणी त्यांचा पेपर तुम्ही देऊ शकता, पण तुमचं त्या ठिकाणी टेटसाठी तुम्ही पात्र असणार आहे. त्यामुळे तुमचं D.Ed असेल, B.Ed असेल किंवा कोणताही व्यावसायिक कोर्स NTCच्या नियमानुसार जर कोणता एखादा कोर्स असेल तर तुम्ही त्या ठिकाणी D.Ed B.Ed असेल किंवा कोणताही कोर्स असेल तर तुम्ही TETची परीक्षा देऊ शकता. आता सर्वात महत्त्वाचं आपण पाहणार आहोत की नेमकं परीक्षा पॅटर्न नेमका काय आहे, अभ्यासक्रम काय असेल ते आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, TETचे दोन पेपर असतात, पहिला पेपर त्यानंतर दुसरा पेपर. तर दोन्ही पेपरमध्ये तुम्हाला या ठिकाणी पहा, दोन्ही पेपरमधील पेपर 1 आणि पेपर 2 या विषयासाठी खालीलप्रमाणे तुमचे भाषा सब्जेक्ट तुम्हाला निवडायचे आहेत. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करताना तुम्हाला भाषा सब्जेक्ट निवडणं गरजेचं आहे. आता शिक्षक पात्रता परीक्षेचे आयोजन हे मराठी, उर्दू आणि इंग्रजी या तिन्ही माध्यमातून त्या ठिकाणी तुमचा पेपर असणार आहे. तर तो दोन्ही पेपरपैकी जर तुम्ही भाषा 1 जर मराठी निवडली ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करताना तर तुम्हाला भाषा नंबर 2 इंग्रजी निवडावं लागेल. जर तुम्ही भाषा नंबर 1 इंग्रजी निवडली तर मराठी भाषा सेकंड तुम्हाला मराठी निवडावं लागेल. जर तुम्ही मराठी भाषा जर क्रमांक 1 जर उर्दू जर निवडली तर तुम्हाला मराठी किंवा इंग्रजी हे दोन्ही भाषा तुम्हाला या ठिकाणी निवडावं लागेल. हे कॉम्बिनेशन तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करत असताना काळजीपूर्वक, कारण का की बऱ्याच विद्यार्थ्यांना हे कॉम्बिनेशन समजत नाही. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा, मराठी व उर्दू इंग्रजी वगळता इतर माध्यमाच्या परीक्षार्थ्यांना मराठी व अथवा इंग्रजी यापैकी एकाच माध्यमातून परीक्षा देण्यात येईल. आता सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी आपल्याला सिलेबस पाहायचा, नेमकं सिलेबस काय आहे तर सिलेबस या ठिकाणी आपण समजून घेणार आहेत. तर परिशिष्ट 1मध्ये सिलेबस दिलेला आहे. शिक्षक पात्रता परीक्षा पाठ्यक्रम सिलेबस व प्रश्नपत्रिका आराखडा. तर प्रश्नपत्रिकेचा आराखडा कशा पद्धतीने असेल तर शिक्षक पात्रता परीक्षा 2 स्तरावर केली जाणार आहे. प्राथमिक स्तर म्हणजे पहिली ते पाचवी, त्यानंतर उच्च प्राथमिक स्तर म्हणजे पहिली ते सहावी ते आठवी आणि प्राथमिक व उच्च माध्यमिक या दोन्ही स्तरावर जर तुम्ही अध्यापन करू इच्छित असाल, जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला दोन्ही पेपर त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. जर तुम्हाला पहिली ते पाचवीचा शिक्षक व्हायचा असेल तर पहिला पेपर देऊन तुम्ही क्वालिफाईड व्हा. जर तुम्हाला सहावी ते आठवीपर्यंतचा जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्ही दुसरा पेपर देऊन क्वालिफाईड व्हा. जर तुम्हाला दोन्ही पेपर देऊन जर त्या ठिकाणी जर तुम्हाला पहिली ते आठवीपर्यंत जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्ही दोन्ही पेपर देऊन तुम्ही त्या ठिकाणी क्वालिफाईड होणं गरजेचं आहे. तर परीक्षेचा पॅटर्न पहा, 150 गुणाचा तुमचा पेपर असेल, 2 तास 30 मिनिटाचा तुम्हाला त्या ठिकाणी वेळ असेल. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी तुमचे पेपर असतील. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रासाठी तुम्हाला 30 गुण 30 प्रश्न असतील. भाषा विषय आपण सांगितलेला जो एक पॅटर्न आहे तर त्या पॅटर्ननुसार तुम्हाला त्या ठिकाणी भाषा 1 नंबर 30 प्रश्न 30 गुण, त्यानंतर भाषा नंबर 2 30 प्रश्न 30 गुण, गणित 30 प्रश्न 30 गुण, परिसर अभ्यास 30 प्रश्न 30 गुण, अशा प्रकारे एकूण तुमचं 150 गुण असतील. आणि 150 पैकी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 90 मार्क्स क्वालिफाईडसाठी असणं गरजेचं आहे आणि कास्ट कॅटेगरीसाठी 82 मार्क्स असणं गरजेचं आहे. तर तुम्ही क्वालिफाईड होता म्हणजे तुम्ही टेट परीक्षा देऊ शकता. ही क्वालिफाईड परीक्षा आहे, त्यामध्ये तुम्हाला नोकरी थेट दिली जाणार नाही. तर बालमानसशास्त्र संदर्भाचं जे काही अभ्यासशास्त्र आहे किंवा अध्यापनशास्त्र आहे त्या संदर्भात कोणकोणते पॉईंट्स तुम्हाला अभ्यासामध्ये घेणं गरजेचं आहे. तर 6 ते 11 वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्याच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेमधील असतील आणि याचाच विशेष भाग असणारे किंवा बालके असणारी बालके असतील, विशेष बालके असणारी किंवा विशेष गरजा असणारी बालके असतील त्याची गुणवैशिष्ट्ये, त्यानंतर आंतरशालेय क्रिया, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये यावर आधारित प्रश्नाचा समावेश असेल. तसेच विविध विषयाच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर आधारित तुमचे प्रश्न असतील. यासाठी तुम्ही फडके प्रकाशनचं बालमानसशास्त्र तुम्ही त्या ठिकाणी यूज करू शकता. त्यानंतर मित्रांनो भाषा 1 आणि भाषा 2मध्ये तुम्ही या गटानुसार तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. मी परत त्या ठिकाणी रिपीट करत नाही. तो हा जो गट आहे तो तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला मराठी घेतलं तर सेकंड पेपरला किंवा भाषा 2 नंबरला तुम्हाला इंग्रजी घ्यावी लागेल. जर इंग्रजी घेतली तर मराठी, उर्दू घेतली तर मराठी किंवा इंग्रजी, अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी निवडणं गरजेचं आहे. त्यानंतर गणितमध्ये गणित विषयाशी संबंधित प्रश्न, मूलभूत संबोध असतील, तार्किकता असेल, समस्या असेल, निराकरण, गणित विषयाचे अध्ययन अध्यापनाच्या संदर्भाचे जे काही मुद्दे असतील ते सर्व मुद्दे तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास पद्धतीसुद्धा तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर परिसर अभ्यास संदर्भात परिसर संदर्भाचे जे काही इतिहास असेल, नागरिकशास्त्र असेल, भूगोल असेल, सामान्य ज्ञान असेल, पर्यावरण असेल, विज्ञान असेल, विषयातील भौतिक जे काही संबोध आहे ते संबोध आणि अध्यापनीय शास्त्रीय ज्ञान तुम्हाला त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं परिसर अभ्यासाची जी काही व्याप्ती असेल, जर तुम्ही पहिला पेपर देत असाल तर तुमची त्या परिसर अभ्यासाची व्याप्ती पहिली ते पाचवीपर्यंतच्या प्रचलित अभ्यासक्रमानुसार असणार आहे. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी पहिल्या पेपरची तयारी करू शकता पहिली ते चौथीसाठी. त्यानंतर दुसरा पेपर या ठिकाणी पहा मित्रांनो, दुसऱ्या पेपरमध्ये सहावी ते आठवीसाठी उच्च प्राथमिक स्तर असेल. सहावी ते आठवीसाठी उच्च प्राथमिक स्तर 150 गुणाचा पेपर असेल, 2 तास 30 मिनिटाचा वेळ असेल. 150 गुणापैकी ओपन कॅटेगरीसाठी तुम्हाला 90 मार्क्स त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे आणि कास्ट कॅटेगरीसाठी 82 मार्क्स घेणं गरजेचं आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी क्वालिफाईड होणार आहे. त्यानंतर तुम्हाला टेटची परीक्षा देता येणार आहे. 2022ला जी टेटची परीक्षा झाली तर ती परीक्षा तुम्हाला देता येणार आहे. तर यामध्ये पहा, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र 30 प्रश्न 30 गुण, भाषाशास्त्र 30 प्रश्न 30 गुण, भाषा सेकंड 30 प्रश्न 30 गुण. त्यानंतर गणित आणि विज्ञान. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा एक पॉईंट आहे मित्रांनो की ज्या विद्यार्थ्यांचं BSc झालेलं आहे, BSc झालेलं आहे किंवा सायन्समधून त्यांची BSc झाली असेल किंवा एखादी जर सायन्समधली जर डिग्री झाली असेल ज्यामध्ये मॅथ्स असेल, त्यानंतर फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, असे विषय घेऊन जर BSc झाले असेल किंवा अदर कोणता एखादा जर तुमचा जर डिग्री झाली असेल तर तुम्ही गणित आणि विज्ञानचा पेपर तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. म्हणजे गणित आणि विज्ञानासाठी तुम्ही पात्र असणार आहे. त्यासाठी तुम्हाला गणितासाठी 30 प्रश्न आणि विज्ञानासाठी 30 प्रश्न अशा प्रकारे एकूण 60 गुण असतील. त्यानंतर मित्रांनो ज्या विद्यार्थ्याचं BA झालेलं आहे म्हणजे आर्ट्समधून ज्यांचं BA झालेलं आहे तर त्यांना या ठिकाणी सामाजिक शास्त्राचा सेकंड पेपर देणं गरजेचं आहे. सेकंड पेपर सामाजिक शास्त्राचा देणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एकूण 60 प्रश्न असतील. अशा प्रकारे या ठिकाणी सेकंड पेपर असेल. तर सेकंड पेपरमध्ये याची जी काही काठिण्य पातळी असेल तर ती काठिण्य पातळी 6वी ते 8वीपर्यंतचे जे माध्यमिक स्तर आहे तर त्या माध्यमिक स्तरानुसार तुम्हाला या ठिकाणी तुमचा स्तर त्या ठिकाणी निवडला जाईल, तशा प्रकारचे तुमचे क्वेश्चन असतील. यामध्ये पहा, गणित आणि विज्ञान गटासाठी म्हणजे ज्याचं सायन्स आहे म्हणजे सायन्स आणि मॅथ घेऊन जे TET pass होतात तर त्यासाठी एकूण 60 गुण असून 30 गुण गणितासाठी आणि 30 गुण विज्ञानासाठी असतील. त्यामध्ये सुद्धा अध्यापन पद्धती असतील, गणिताच्या विज्ञानाच्या अध्यापन पद्धती असेल, जे काही महत्त्वपूर्ण संबोध असतील तर ते संबोध तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर सामाजिक शास्त्र विषयाचा जो गट आहे तर त्यामध्ये एकूण 60 गुण असतील आणि 60 प्रश्न असतील. सदर प्रश्न हे सामाजिक शास्त्रातील संकल्पना, आशय, अध्यापन पद्धती या संदर्भात असतील. अशा प्रकारे 6वी ते 8वीपर्यंतचा जो अभ्यासक्रम असेल तर त्या अभ्यासक्रमानुसार तुम्ही या ठिकाणी तयारी करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जर तुम्हाला टेट परीक्षा जर TET परीक्षा जर पास पास व्हायचं असेल तर तुम्हाला PYQ question पाहणं गरजेचं आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, आतापर्यंतचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर झालेत तर त्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे, त्याचा ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. त्यानंतर मानसशास्त्र संदर्भात तुम्ही फडके सरांचं किंवा फडके प्रकाशनचं मानसशास्त्राचं D.Ed.चं तुम्ही पुस्तक यूज करू शकता आणि बाकीचे जे पुस्तक मार्केट्समध्ये असतील किंवा PYQ question असेल, त्याचं ॲनालिसिस असेल तर ते घेऊन तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. अजूनही काही प्रश्न मनामध्ये असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करावा त्या संदर्भात सुद्धा डेमो व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.